नमस्कार. TV Maharashtra News चॅनलांच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना माझा विनम्र अभिवादन आणि सगळ्यांना सुप्रभात. महाराष्ट्राचा आयकॉन हा जो सीझन 7 हा जो पुरस्कार आपण कर्तृत्ववान व्यक्तींना देत आहात, त्याच्याबद्दल सर्वप्रथम आपल्या या चॅनलचं अभिनंदन. या पुरस्कारामध्ये आमचे सन्मित्र श्री जितेंद्र काशीनाथ लाड यांची आपण निवड केलेली आहे, याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. माझं नाव सिद्धार्थ काशीनाथ सर्जे. मी श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आणि लोकमंगल बँकेचा विद्यमान संचालक आहे. जितेंद्र काशीनाथ लाड हे माझ्याबरोबर लोकमंगल बँकेमध्ये संचालक आहेत. त्यांची माहिती सांगायची म्हटलं तर त्यांनी वयाच्या 15-16 वर्षापासून जवळपास 30-30 किलोमीटर सायकलवर प्रवास करून त्यांनी व्यवसायाची सुरुवात केलेली आहे. त्या व्यवसायामध्ये सुरुवातीला त्यांनी घरोघर डोर डिलिव्हरी करून सगळं सामान, गृहोपयोगी सामान विकत होते. त्याच्यानंतर सुरुवातीला सराफ कट्ट्यावरती 10 बाय 4च्या जागेत त्यांनी व्यवसाय सुरुवात केली छोट्या दुकानामध्ये. तिथल्या लोखंड गल्ली गणपती उत्सवाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आता त्यांनी एवढे, त्यांचा स्वभाव एवढा छान आहे, विनम्र आहेत, मितभाषी आहेत आणि त्यांचं राजासारखं मन असल्यामुळे त्यांचे राजेंद्र नावाची तीन मोठी मोठी सोलापुरात दुकानं आहेत आणि छोट्या व्यवसायापासून मोठ्या व्यवसायापर्यंत त्यांची गरुड भरारी ही वाखाणण्याजोगी आहे. सोलापूरमध्ये एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये त्यांचं 22 जणांचं कुटुंब आहे आणि सोलापुरातलं एक आदर्श कुटुंब म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला आहे. त्याच्यानंतर राज डेव्हलपर्स आणि खेतांची पूर्ण महाराष्ट्राची एजन्सी त्यांच्याकडे आहे. म्हणजे नुसतं ड्रायफ्रूटमध्ये त्यांनी व्यवसायामध्ये पूर्वी होते. त्यांना सोलापूरचं ड्रायफ्रूट मधलं किंग म्हणलं जातं. तर ते त्यांनी आता व्यवसाय वृद्धी करत आहेत. डेव्हलपिंग बिल्डिंग बांधणे आणि खेतांची महाराष्ट्राची एजन्सी त्यांना मिळालेली आहे. हा परत त्यांचा एक चांगला प्रयत्न आहे. आणि भगवान पांडुरंगावरती त्यांची विशेष श्रद्धा असल्यामुळे सारखं त्यांच्या मुखात पांडुरंग आणि नारायणाचं नाव असतं. त्यामुळे पांडुरंगाने त्यांना एवढं भरभरून दिलंय की जवळपास 40 वर्षापासून जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पंढरपूरच्या पांडुरंगाची महाराष्ट्राचे प्रथम नागरिक म्हणून जेव्हा पूजा करतात, त्यावेळेस हे आमचे मित्र जितेंद्रजी त्यावेळेस पांडुरंगाच्या गाभाऱ्यात असतात आणि सगळ्या महाराष्ट्रातले संत, मठ, चांगली लोक त्यांच्याशी त्यांचा विशिष्ट संबंध असल्यामुळे जितेंद्रजींचा महाराष्ट्रातल्या सर्व मंदिर, महाराज आणि चांगल्या ज्या संस्था आहेत त्यांच्याशी विशिष्ट त्यांचा घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळं त्यांना सोलापूरच्या कसबा गणपतीचं उपाध्यक्षपद मिळालं होतं मागच्या वर्षी. आणि पुण्यामध्ये दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ गणपती, कसबा गणपती आणि मंडई गणपती या मंडळांचा त्यांचा घराण्या व्यवस्थित घराण्यासारखा संबंध आहे, घरगुती संबंध आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना मानाचं स्थान मिळतं आणि आमच्यासारख्या भक्तांना त्यांच्यामुळे डायरेक्ट एंट्री मिळते. हा आमच्यासाठी एक आनंदाचा विषय आहे. त्याच्यानंतर ह्यांचं पूर्ण कुटुंब जे आहे ते धार्मिक प्रवृत्तीचं आहे. यांचे दोन बंधू राजेश आणि अमर हे इस्कॉन परिवाराला डिवोटेड आहेत. जेव्हा चैत्र गुढीपाडव्याच्या दिवशी रथयात्रा होते इस्कॉनची, त्यावेळेस पहिला प्रसाद यांचा असतो. आणि विशेष म्हणजे माऊलींचे जेव्हा प्रस्थान होतं आळंदीतून, त्यावेळेस माऊलींच्या पहिला प्रसाद हा ह्यांचा असतो, सोहळ्यातला प्रसाद असतो. त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले सगळे संत मंडळी यांच्या प्रसादाला उपस्थित असतात. त्यानंतर लोकमंगल परिवारामध्ये त्यांचा गेल्या संस्थापनापासून त्यांचा संबंध आहे. लोकमंगल सामूहिक विवाह सोहळा जो होतो त्यावेळेस पूर्ण त्यांच्या जेवढे महाराज आणि संत मंडळींना बोलवलं जातं, त्यावेळेस त्या संत मंडळींचा सत्कार करणे, सन्मान करण्याची पूर्ण जबाबदारी जितेंद्रजींकडे असते. आणि जेव्हा ते भोजन, लक्ष भोजन असतं लोकमंगल विवाह सोहळ्यामध्ये, त्यावेळेस लक्ष भोजनाची सुद्धा जबाबदारी त्यांच्याकडे असते. आणि आता त्यांचा लोकमंगल बँकेमध्ये संचालक म्हणून त्यांचा आता त्यांची जबाबदारी आहे. प्रामाणिकपणा आणि सचोटीमुळे त्यांनी जो आतापर्यंत व्यवसाय इथपर्यंत आणलेला आहे, त्यामुळे त्यांना आपल्या लोकप्रिय चॅनलकडून महाराष्ट्राचा आयकॉन हा पुरस्कार दिला जातोय. त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा मित्रमंडळींना अभिमान आहे आणि अशीच त्यांची प्रगती उत्तरोत्तर होत जावो ही श्री पांडुरंग आणि श्री सिद्धेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.